मीरा भाईंदरमध्ये महायुतीची युतीमध्ये युती होणार की ना होणार, नाही होणार हेच अजून संभ्रमाचं वातावरण सध्या पाहायला मिळतं आणि त्याचबरोबर अजितदादा गटाच्या सुद्धा युती होणार नसल्याचे संकेत मिळतात. त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रमोद कांबळेजी जे जिल्हाध्यक्ष अजितदादा गटाचे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज निवडणुकाचं बिगुल ऑलरेडी वाजलेलं आहे, उद्यापासून उद्या लास्टचा दिवस आहे फॉर्म भरायचा, अजूनही युती होणार की नाही होता हा संभ्रम आहे. मात्र अजितदादा गटाची आणि शिवसेना किंवा उबाठा किंवा शिवसेना असेल किंवा भाजप असेल यांच्यावर युती होणार नसल्याचे संकेत मिळतात, काय सांगाल?
नक्कीच युतीबाबत बोलायला गेलं तर युतीसाठी आम्ही दोन्ही पक्षांकडे प्रस्ताव दिला होता. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना इथले स्थानिक त्यांच्याकडे प्रस्ताव दिला होता, पण त्या प्रस्तावावर कोणतीच चर्चा आमची झालेली नाही. भारतीय जनता पक्षाबरोबर आमची चर्चा होत होती आणि त्यानंतर मग अजून 2 दिवस मग ती चर्चा थांबलेली आहे. मी आपल्याच माध्यमातून ऐकलं होतं की युती झाली असं आमचे आमदार माननीय नरेंद्रभाई मेहता साहेबांनी घोषित केलं होतं, पण तशी युती चर्चा होत नाही. आम्हाला जोपर्यंत आम्ही बसत नाही एकत्र तोपर्यंत कोणताच निर्णय घेऊ शकत नाही. आणि आत्ता आम्ही आमचे सगळे कार्यकर्ते संपूर्ण प्रभागांमध्ये म्हणजे कमीत कमी 8 ते 10 प्रभाग म्हणजे पॅनल वाईज निवडणूक घड्याळ चिन्हावर लढवण्याचं ठरवलेलं आहे. आणि मला वाटत नाही की आजच्या दिवसात युती झाली तर आमचे कार्यकर्ते पण कार्यकर्त्यांना न्याय मिळेल, म्हणून आम्ही स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेत आहोत.
तुम्ही स्वबळाचा नारा तर दिलेलाच आहे, किती एकूण तुम्ही सीट लढवणार आहात? तुम्ही एबी फॉर्म द्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे, काय त्या संदर्भात काय सांगाल?
आम्ही एबी फॉर्म द्यायला सुरुवात केलेली आहे. आज आम्ही 8 एबी फॉर्म वाटलेले आहेत, दिलेले आहेत. तरी आम्ही कमीत कमी 32 जागा लढवतो आहे आणि पुढील आज एक थांबलो तर अजून 2 पॅनल आपले वाढतील, म्हणजे 40 जागा आम्ही लढवण्याचा प्रयत्न करतो आहोत.
महायुतीचा जो धर्म पाळायचा असतो तो कुठं ना कुठं तरी पाळला जात नाही, असंच संभ्रमाचं वातावरण सध्या पाहायला मिळतं, या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच मीरा भाईंदरमध्ये महायुती म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हाच इथे समजला जातोय. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कुठे स्थान मिळत नाही असं मला प्रत्येक वेळी आपल्या पण माध्यमातून कळतंय.
येणाऱ्या काळात तुम्ही काय मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार आहात? कारण तुम्ही आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आज उमेदवार तुम्ही मैदानात उतरणार आहात, काय मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर मतं मागायला जाणार आहात?
मुद्दा तर विकासाचा असेल. इथे क्लस्टर डेव्हलपमेंटचं खूप प्रमाणामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट घोषित केलेलं आहे. त्या म्हणजे तसे त्या ज्या पडीक बिल्डिंग आहेत किंवा जर्जर झालेल्या इमारती आहेत त्यांचं कसं पुनर्वसन होईल आणि त्यांचं डेव्हलपमेंट कसं होईल त्या संदर्भात, आणि पाण्याची समस्या तर आपल्याला माहीत आहे, ट्रॅफिकची समस्या आहे इथे, रोड जसं आपण सिमेंट रोड बोलतो ते लगेच वाहून जातात. आज या सगळे मुद्दे घेऊन आम्ही प्रचारामध्ये उतरणार आहोत. लोकांच्या समस्या काय आहेत त्या जनतेपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. आणि त्या आजपर्यंत मीरा भाईंदरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचीच सत्ता होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनेच इथे विकास केला होता, तो जनतेपर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत. आणि पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनतेसाठी इथे खरी उतरणार आहे हे आपल्याला येणाऱ्या 16 जानेवारी तारखेला आपल्याला दिसेल.
उद्या लास्टचा दिवस आहे फॉर्म भरायचा, तुम्ही एकत्रितपणे फॉर्म भरायला जाणार का? वरिष्ठ पातळीवरून कोण त्यासाठी उपस्थित राहणार का आणि कशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरायसाठी जाणार आहात?
बघा, निवडणुका तर आज 29 महानगरपालिकामध्ये आहे, म्हणजे सर्वच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहेत. तरी पण आमचे नेते आणि आमच्या संपर्क मंत्री माननीय आदितीताई तटकरे मॅडम यांच्याशी आणि समन्वयक परांजपे साहेब, विलास माने साहेब यांच्याशी संपर्क साधून जर कोणी नेते आले तर आम्ही इथे जरूर त्यांना घेऊन जाऊ. पण मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की कोणताच गाजावाजा न करता आपल्याला पहिला आपला फॉर्म अर्ज आपला जमा झाला पाहिजे, कारण आपल्याला माहीत आहे की महासत्ता इथे आहे. आपला फॉर्म आपण पाठी न राहता आपण कोणाला तरी फुकट चान्स देऊ नये, म्हणून अर्ज त्वरित भरा आणि त्यानंतर आपण शक्ती प्रदर्शन भरा.
धन्यवाद TV9शी बोलल्याबद्दल. हे होते Pramod Kamble ज्यांनी सांगितलंय आम्ही युतीचा जो प्रस्ताव आहे तो भाजपला आणि शिंदे आणि त्याचबरोबर शिवसेना सुद्धा दिला होता, मात्र त्यांनी त्या कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, त्यामुळे आम्हाला स्वतःला जो आता निर्णय जो आहे तो घ्यावा लागला नाही, आम्ही स्वबळावर लढणार असल्याचं Pramod Kamble यांनी सांगितलं आहे. मी वैभव घाग, TV9 Marathi, Mira Bhayandar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.